चिंचोली गावामध्ये कित्येक वर्षापासून अतिक्रमणावर राहत असलेल्या सर्व नागरिकांना कायमस्वरूपी मालकी हक्काचे पट्टे मिळावे ह्यासाठी आयोजित या बैठकीसाठी उपस्थित झालेले आपल्या येथील ज्येष्ठ नेते सन्माननीय शांतारामजी गावंडे, उपस्थित असलेले आशिषजी फुटाणे, उपस्थित असलेल्या सरपंच तागडेताई, उपसरपंच गुल्लूभाऊ, विलासजी महल्ले, चंद्रशेखरजी लांडे, ज्यांनी ह्या सर्व बैठकीचं आयोजन केलं असे आमचे सन्माननीय आशिषजी फुटाणे, उपस्थित असलेले आपले अधिकारी सन्माननीय मोटगरे साहेब, इरिगेशनचे आमचे काय नाव दादुलवारजी, उपस्थित असलेले बी डी ओ, उपस्थित असलेले नायब तहसीलदार साहेब, सर्व या पट्ट्यासाठी कित्येक वर्षापासून तात्काळ असलेले आमच्या सर्व लाडक्या बहिणी, भेटते ना लाडक्या बहिणीचे पैसे सारायले, काही अडचण नाही ना. पण सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये प्रत्येकच कुटुंबाला मालकी हक्काचं कायमस्वरूपी घर मिळालं पाहिजे, ते देखील स्लॅबचं पक्क घर मिळालं पाहिजे. ह्या योजनेला, घरकुल योजनेला खऱ्या अर्थाने साकार जर करायचं असेल तर एवढ्या वर्षापासून तुमच्यासारखे लोक जे अतिक्रमणावर राहून राहिले त्यांना सर्वात पहिले मालकी हक्काचे पट्टे देणे हे प्रशासनाचं काम आहे, आमदाराचं काम आहे, ग्रामपंचायतीचं काम आहे आणि त्या अनुषंगाने आपण ही बैठक बोलवली. ज्या नहरावर तीनशे चौपन्न लोक राहून राहिले त्या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका नहरच्या सर्व इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना घेणं अपेक्षित आहे आणि अपेक्षितच नव्हे तर तात्काळ ह्या सर्व संदर्भामध्ये तहसीलदार साहेबांनी आणि ग्रामपंचायतच्या सरपंचांनी जशी अपेक्षा व्यक्त केली की नव्याने सर्वे होऊन जे कोणाचे नावं बदलले असतील ते जर ते करून देणार असतील ते जर तुमचा जर कर लावण्यासाठी देखील तयारी त्या निमित्ताने ग्रामपंचायतची असेल तर त्यांचा सर्वे तात्काळ करावा, जेणेकरून पंचायत समितीच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालयामध्ये हे कागद जातील, त्या लोकांचं प्रकरण इरिगेशन खात्याच्या माध्यमातून मंत्रालयातून मंजूर करून देण्याची जबाबदारी माझी. पण या सर्व संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी थोडीशी घाई करून या सर्व संदर्भातला प्रस्ताव लवकरात लवकर पाठवावा अशी विनंती करतो. अतिशय खऱ्या अर्थाने अभिनंदनाची बाब आहे की मोटघरे साहेब आज आपल्यापर्यंत आले आणि फक्त अठराच नाही, जास्तीचे लोक जरी थर्मल पॉवर स्टेशनच्या एम ई सी बीच्या जागेवर अतिक्रमण करून आजच्या तारखेला राहत असतील त्या लोकांना देखील पट्टे हे देण्यासाठी इलेक्ट्रिसिटी मोटघरे साहेबांनी तयारी दाखवली. मग त्या सर्व लोकांना देखील येणाऱ्या काळामध्ये कायमस्वरूपी पट्टे मिळतील. त्या अनुषंगाने मोटघरे साहेबांनी देखील आपल्या बोर्डाकडे प्रस्ताव पाठवावा, नव्याने फेर जास्तीचे नावं त्याच्यामध्ये घेऊन, जेणेकरून आम्हाला त्या पट्ट्याच्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय आपल्या मंत्र्यांच्या माध्यमातून घेण्यास मदत होईल. इथे उपस्थित झालेल्या सर्व अधिकाऱ्यांना, नागरिकांकडनं हीच अपेक्षा आहे की या सर्व लोकांना कायमस्वरूपी निवारा मिळावा, या अनुषंगाने यांना पट्टे वाटप लवकरात लवकर व्हावं. परवाच्याच दिवशी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये देखील सरपंच या संदर्भात बैठक घेतली, त्याची देखील चर्चा सखोल अशी कलेक्टर साहेबांनी केली असल्यामुळे ते देखील सकारात्मक त्या निमित्ताने आहे. गरज आहे की पंचायत सम-, ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय, एम एस सी बी आणि इरिगेशन डिपार्टमेंटनी यांनी ह्या महिन्याच्या आत जर आपले प्रस्ताव पाठवता आले, वीस दिवस अजून आहे, तर ते चांगलं होईल. आपण याचा आढावा परत मे महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आवर्जून घेऊ. पण तोपर्यंत आपण हा प्रस्ताव शासनाकडे योग्य तो निर्णय घेण्यासाठी पाठवावा. आपल्याला परत एकदा आश्वासित करू इच्छितो की ह्या पट्टे आपल्याला मिळावे यासाठी आम्ही सर्वजण कर्तव्यबद्ध आहोत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे पट्टे आम्ही शासनाच्या वतीने नक्की मिळवून देऊ. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. एवढ्या उन्हामध्ये इथे उपस्थित झाल्याबद्दल आपले परत एकदा धन्यवाद करतो. खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात मोठा धन्यवाद आशिषजी फुटाणे यांना.